नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. पंचेचाळीस वर्षाची प्रदीर्घ पत्रकारिता, तीही राजकीय पत्रकारिता, न थकता न थांबता, कंटाळा न करता, घरी न बसता, दर दिवशी फक्त आणि फक्त पत्रकारितेचा विचार डोक्यात. त्यामुळे अनेक नेते किंवा सत्तेशी संबंधित अगदी जवळून बघता आले, अभ्यास करता आले. त्यातले अर्थातच काही मनाला भावले, बहुसंख्य भावले नाहीत. कारण सत्तेसभोवतालचे बहुसंख्य हे हलकट असतात, नीच असतात, केवळ स्वतःचा विचार करतात, दाखवतात की मी सारं काही समाजासाठी करतो, पण ते त्यांचं केवळ एक ढोंग असतं. अर्थात काही जे होते त्यांनी खूप पुढे जावं असं वारंवार मनाला वाटायचं, आजही वाटतं. शरद पवार, प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे, त्यानंतर उद्धव ठाकरे, त्यानंतर आर आर आबा, नितीन गडकरी आणि अर्थातच देवेंद्र फडणवीस. त्यापैकी दुर्दैवानं प्रमोदजी लवकर गेले, अन्यथा ते नक्कीच या देशाचे एक दिवस पंतप्रधान झाले असते. मुंडेंच्याही बाबतीमध्ये तेच झालं, ते देखील अकाली गेले. त्या घराला जणू एक शाप कुठेतरी भोवला आणि हे दोन कर्तृत्ववान पुरुष अकाली निघून गेले. आर आर आबांच्याही बाबतीमध्ये नेमकं तेच झालं. आबांवर माझं आणि माझा आणि आबांचं माझ्यावर खूप मनापासून प्रेम होतं, पण आबांच्या सभोवताली विशेषतः ते गृहमंत्री झाल्यानंतर काही बदमाश पत्रकारांचा गराडा होता. दुर्दैवानं सांगताना लाज वाटे, त्यातले तिघे चक्क ब्राह्मण होते. एक महिला होती, ती अर्धवट ब्राह्मण होती. त्या चौघांनी आबांना लुटलं, आबांच्या स्वभावाचा गैरफायदा घेतला, त्यांच्याकडे जे गृह खातं होतं त्या भरोश्यावर प्रचंड पैसा मिळवला. पण झालं काय की आबांना गुटख्यासारखं किंवा त्या पद्धतीची व्यसनं, त्याला या पत्रकारांनी प्रोत्साहन दिलं.
आणि या पत्रकारांच्या सोबतीनं संगतीनं आबांचा अतिशय बिलंदर आणि बदमाश स्टाफ होता. ते सारेच्या सारे, त्यातलं नेमकं कोणी ना कोणी कायम अगदी आबा झोपायला जाईपर्यंत सतत आबाच्या सभोवताली कोंडाळं करून असायचे. त्यामुळे आबा अकाली गेले. केवळ त्या गुटखेच्या व्यसनातून त्यांना वाचवता आलं नाही, अन्यथा आबा देखील या राज्याचे शंभर टक्के मुख्यमंत्री झाले असते. मी एकदा म्हणालोय, अगदी आबा सत्तेमध्ये अगदी शेवटचे काही महिने होते तेव्हा एकदा त्यांना म्हणालोय की आबा, या अशा पद्धतीचे पत्रकार तुमच्या सभोवताली जमा झाले आहेत, यांना सरळ करणं तुम्हाला माहिती आहे माझ्यासाठी काहीच मिनिटांचा म्हणजे काही मिनिटांचा तो खेळ आहे, मी त्यांना सुतासारखा सरळ करू शकतो. पण आबा हातात हात घेत म्हणाले की जाऊ द्या. आणि त्यानंतर बघा केवढा मोठा माणूस अकाली देवाघरी गेला. अर्थात प्रत्येक नेत्यांच्या सभोवताली याच पद्धतीचा स्टाफ किंवा मित्रमंडळ, पत्रकार, त्यातून उत्तुंग शिखर गाठू शकणारे हे नेते उगाचच बदनाम होतात आणि मागे पडतात. अनेकांची पत्रकारिता ही काहीशा स्वार्थातून निर्माण झालेली असते. म्हणजे अमुक एखादा मंत्री किंवा सत्तेसभोवतालचा जर आपलं काम करत नसेल, कामात अडथळा आणत असेल, दलाली करताना कुठे त्रास देत असेल तर मीडिया त्यांना टार्गेट करतात. मला मात्र ते कधीही तसं जमलं नाही. किंबहुना व्यक्तिगत जर त्या पद्धतीनं मी माझी पत्रकारिता केली असेल तर मी माझीच विष्ठा खाल्ली असं म्हणायला हरकत नाही. त्या पद्धतीचे विचारही कधी मनात आले नाही. गडकरी जेव्हा एकोणीसशे पंच्याण्णव दरम्यान या राज्याचे मंत्री झाले, सार्वजनिक बांधकाम आणि उपक्रम खात्या खातं त्यांच्याकडे देण्यात आलं, तेव्हा मनस्वी आनंद झाला. स्कूटरवर फिरणाऱ्या गडकरींना एकदम मंत्रालय बघायला मिळालं, खूप छान वाटलं. तत्पूर्वी गडकरी नागपूरमध्ये फक्त स्कूटरवर फिरायचे. किंबहुना माझी आणि त्यांची ओळख जेव्हा झाली तेव्हा ते स्कूटरवरच मला भेटले होते. मित्रांनो, एकतर आपल्या विदर्भातले, त्यानंतर ब्राह्मण आणि संघाचा स्वयंसेवक, कट्टर स्वयंसेवक, ह्या तीन गोष्टी एकत्र जुळून आल्यामुळे आता हा माणूस परत त्यांच्या गप्पा गप्पा देखील बोलणं देखील लांबलचक असायचं. मी नाही त्यातली कडी लावा आतली पद्धतीनं ते अगदी बिनधास्त बोलतात आणि बोलायचे. त्यामुळे समोरच्या माणसाचा विश्वास किंवा त्या गडकरींकडे पाहण्याचा दृष्टिकोन फार वेगळा. पण गडकरी मंत्री झाले, त्यांनाही ठाऊकच नव्हतं की I R बीचे दत्तात्रय म्हैसकर आणि मी आठवड्यातनं किमान चार वेळा तरी एकत्र कॉफी घेत असू. त्यामुळे गडकरींच्या कामाची पद्धत, त्यातले खाचखळगे आणि त्यातून त्यांची पैसे मिळवण्याची पद्धत, त्याचाच पुराव्यांसहित अभ्यास मला होता. मी शॉक्ड झालो. गडकरी काम उत्तम करायचे, पण त्या कलीकडे पलीकडे ते त्या टी चंद्रशेखर पद्धतीनं, टी चंद्रशेखर नावाचे एक प्रशासकीय अधिकारी आणि गडकरी या दोघांच्या कामाची पद्धत छान नेमकी तंतोतंत एकसारखी. म्हणजे काम छान करायचं, करून दाखवायचं, पण त्याच कामाच्या भरवशावर फार काही व्यक्तिगत मिळवून मोकळं व्हायचं. ती आकडेवारी मोठी प्रचंड असते, प्रचंड आहे. गडकरींनी ती पद्धत आजही बदललेली नाही आणि त्यातूनच त्यांचं फार मोठं राजकीय नुकसान झालं आहे. अन्यथा मोदी आणि शहा गडकरींसमोर टिकले नसते, कारण गडकरींच्या पाठीशी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ होता. अर्थात गडकरींच्या या पैसे कमवण्याची आणि कामाची पद्धत मी नागपुरातले त्यांचे निकटवर्तीय आणि माझे एक अत्यंत जवळचे गिरीश गांधी यांना बोलून दाखवले. ते हसायला लागले, रागवले माझ्यावर. गडकरी तसे नाहीत मला म्हणाले. आणि त्यानंतर काही वर्षांनी त्यांनी माझ्याजवळ कबूल केलं की hemantjoshi, तुमच्या सांगण्याला अर्थ आहे, गडकरींचं वागणं माझ्याही लक्षात आलं आहे. अर्थात त्यांच्या किंवा माझ्या लक्षात येऊन फारसं त्यातून काही घडणारं नव्हतं. गडकरींचं व्यक्तिगत नुकसान झालं आणि आपण एका मराठी माणसाला पंतप्रधान पदापासून घालवून बसलो, त्याची ती खंत आहे. दुसरं महत्त्वाचं असं की गडकरीला आणि संघाला किंवा संघाच्या भरोश्यावर गडकरींना किंवा ते त्या पद्धतीनं बोलायचे देखील की काहीही झालं, दोन हजार चौदाच्या दरम्यानचा हा प्रकार मी तुम्हाला सांगतो की मी मोदी यांना पंतप्रधान होऊ द्याय देणार नाही, हे गडकरी अनेकांना सांगायचे. पण गडकरींच्या व्यतिरिक्त राजनाथ सिंग पद्धतीचे जे अनेक नेते या गडकरी आणि मोदींच्या सभोवताली होते, त्यांनी मात्र गडकरींचं सांगणं हसण्यावारी नेलं. राजनाथ सिंग तर म्हणाले होते की जर आम्ही यावेळी मोदी यांना पंतप्रधानपद दिलं नाही तर आपल्या या देशातले माणसं, मतदार आम्हाला मारून टाकतील, आम्ही कायमस्वरूपी त्यातून नोव्हेअर होऊ, भारतीय जनता पक्षाला मोठी किंमत मोजावी लागेल. त्यामुळे विशेषतः मोदींना पंतप्रधान करण्यात आर एस एसपेक्षा लोकांचा विश्वास, लोकांचा पाठिंबा जास्त महत्त्वाचा ठरला आणि तो विश्वास, तो पाठिंबा गडकरींपेक्षा मोदींच्या बाजूनं, मोदींच्या पाठीशी आजही होता, कालही होता आणि उद्याही राहील. त्यामुळे गडकरींना जर मोदींच्या ऐवजी पंतप्रधान व्हायचं असेल तर त्यांना फार वेगळ्या पद्धतीनं आपला व्यक्तिगत हिशोब मांडावा लागेल, कारण मोदी त्या पलीकडे आहेत, त्यांना स्वतःसाठी काही करायचं नाही. त्यांच्याच पावलावर पाऊल शंभर टक्के देवेंद्र फडणवीस आहेत, नितीन गडकरी नाहीत. त्यामुळे राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं वारंवार उगाचच आतून गडकरींच्या नावानं टिमकी वाजवू नये, उगाच त्यातून अस्थिरता निर्माण होते आणि नुकसान होतं ते त्यांच्या पक्षाचं. पुण्यातला गोपू कुलकर्णी चंद्रपूरच्या जंगलामध्ये रात्रीच्या वेळी अचानक अडकला. तो जंगल पार करत जात असताना समोर वाघ दिसला. गोपू थबकला, थांबला, पण वाघ समोर शांत बसून होता. गोपूला वाटलं सारं काही संपलं, पण तसं घडलं नाही. वाघ फक्त काहीतरी पुटपुटत होता. गोपूला वाटलं की वाघ आपल्याला खाणार नाही. गोपू त्याच्या जवळ गेला तरीही वाघानं काहीच केलं नाही. शेवटी वाघ काय पुटपुटतो हे बघण्यासाठी गोपूनं कान त्याच्या तोंडाजवळ नेले, तेव्हा वाघ तोंडानं वदनी कवळ घेता म्हणत होता. मित्रांनो, गडकरींचं हे असंच.
की सुरुवातीला त्यांच्या बोलण्यातून, वागण्यातून गडकरी म्हणजे एकदम आदर्श असा काहीसा भास निर्माण होतो, पण जेव्हा माणूस त्यांच्या जवळ जातो तेव्हा खरं स्वरूप लक्षात येतं. आणि याच गडकरींना जर उद्या काँग्रेसची मदत घेऊन पंतप्रधान व्हायचं असेल तर काँग्रेसला नेमकं तेच हवं आहे. आणि गडकरींच्या बोलण्यातून अनेकदा कधी खाजगीत तर कधी जाहीररित्या तेच व्यक्त होत असते की मला पंतप्रधान करण्यासाठी काही माणसं तयार आहेत, पण ते घडता कामा नये. तो विचार जर गडकरींना शिवला आणि संघानं त्यांना त्यात पाठिंबा दिला तर पुन्हा एकदा आपण हिंदुत्वापासून दूर जात या हिंदुस्थानाला नक्कीच फार मोठ्या संकटाच्या खाईत घालणार आहोत. मित्रांनो, हा विषय इथे संपत नाही, मी पुन्हा कधीतरी त्यावर बोलणार आहे. तूर्त एवढंच. नमस्कार.